माझं नाव अनुप जोशी आणि मी तबला शिकायला खूप लहानपणी सुरुवात केली, पण तबला शिकवायला एक 20-22 वर्षापूर्वी सुरुवात केली. आणि मला उस्तादजींनी, उस्ताद झाकीर हुसेन यांनी सांगितलं होतं की तू जर शिकवलंस तर स्वतः शिकशील, त्यामुळे तू शिकवत राहा. आणि त्याच्यामुळे काय योग असायला लागतात, तर तसे विद्यार्थी येत आहेत, शिकतायत. आणि आत्ता मागच्या वर्षी आम्ही गुरुकुलाची स्थापना केली, संगीत साधना गुरुकुल आश्रम या नावाने. तर त्याच्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थीला, म्हणजे तबला जरी शिकायला आला तरी त्याला तबल्याचं आणि गाण्याचं दोन्हीचं ज्ञान मिळावं, किंवा गाणं जरी शिकायला आला तरी दोन्हीचं ज्ञान मिळावं, या दृष्टिकोनातनं या संगीत गुरुकुलाची स्थापना केली. कारण हे दोन्ही आस्पेक्ट शिकणं आवश्यक असतं. सगळे मोठे लोक हे शिकतातच, त्याशिवाय संगीत पूर्ण समजणं कठीण आहे. त्यामुळे तसा एक प्रयत्न आहे. आणि गुरुकुलाच्या पद्धतीने शिकवत असल्यामुळे इथे सर्टिफिकेट, मार्क्स, ग्रेड्स, स्टार, मुकुट, त्याच्यानंतर मेडल्स असल्या कुठल्याही भानगडी नाही आहेत. गुरुवर श्रद्धा असायला लागते, गुरुसेवा करायला लागते. आम्हाला ते करण्यात आनंद मिळाला आत्तापर्यंत, पुढे मिळत राहील. तर ते परंपरेने ही सेवा पुढे जात राहते. तर ह्या सगळ्या काय परंपरा आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणी आढळतात. म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे विविध ज्या विद्या अस्तित्वात आहेत त्याच्यामध्ये या गुरुशिष्य परंपरा नेहमी आढळतात. त्यातलं संगीत हे एक महत्त्वाचं विद्या आहे, जे भारतीय शास्त्रीय संगीत ज्याला आपण म्हणतो ते. तर त्याच्यातला एक छोटासा थेंब म्हणून आम्ही आमच्या हातनं जे शक्य आहे ते करायचा प्रयत्न करतोय. भगवंत जेवढं करून घेईल तेवढं चांगलं आहे. आणि यांच्यासारखे थोर कलाकार जे माझ्या वयाचे जरी असले तरी कलेमध्ये फार मोठे लोक आहेत, तर ते येतात, वाजवतात. त्यांच्यामुळे ज्या तुम्ही म्हणलात की लहान मुलं इन्स्पायर होतात आणि मग त्यांना पण पुढे रियाज करावा, काहीतरी त्याच्यामध्ये जीव ओतून काम करावं, हे पहिले वाटणं महत्त्वाचं आहे. आणि ज्याला ते आतून वाटतं तो ते करत राहतो आणि त्याच्यातनंच तो अर्थार्जनही हळूहळू करायला लागतो आणि त्यामुळे त्याचं आयुष्य संगीतमय बनून जातं. तर त्याच्यामुळे हे आम्ही शिकवणं हे एक त्यातला एक भाग आहे फक्त, पण ह्या मोठ्या कलाकारांनी येऊन वाजवणं हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणून ह्या सगळ्या अनुभूती संगीत सभेचं आयोजन आम्ही दरवर्षी करत असतो.
नमस्कार नमस्कार. मी ओजस अढीया आणि मी इथे अनुभूती कार्यक्रममध्ये माझा तबला सोलो वादनासाठी मी आलो आहे आणि मी खूप खूप आभारी आहे अनुप जोशीजींचा आणि अमित दारेकरजींनी. हे दोन्ही कमाल, हे तर कमालच तबला वादक आहेत स्वतः आणि चांगले गुरु आहेत. त्यांच्या ऑर्गनायझेशनमध्ये Tabla and beyond music institute आहे त्यांचं. त्यांचे भरपूर विद्यार्थी आहेत जे त्यांच्याकडे तबला शिकत आहेत आणि ते स्वतः उस्ताद अल्ला रखा खान साहेबजींचे शागिर्द स्टुडंट आहेत. त्यांनी मिळून हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला आहे आणि माझा इथे दुसरा कार्यक्रम यावर्षी होणार आहे आणि माझ्यासोबत मिलिंद कुलकर्णी भाई, जे अप्रतिम हार्मोनियम वाजवतात आणि त्यांनी बरेच मोठे मोठे कलाकारांसोबत साथसंगत केली आहे आणि I am really fortunate to have him as my brother and as an amazing musician. आणि इथे 2 दिवसाचा फेस्टिवल होणार आहे. आज पहिला दिवस आहे आणि ह्यांचे स्टुडंट अनुराग भाई यांनी सुरुवात केली आहे आणि खूपच छान तबला सोलो आता सुरू आहे आणि यांच्यानंतर माझा एक छोटासा प्रोग्राम आणि उद्या पण दोन अप्रतिम तबला प्लेयर्स आपले सोलो वादन करणार आहेत. आणि अनुप भाई,
सर, आज आपण विशेष काय प्रस्तुती करणार?
विशेष तर असं आहे की तबला हा एक खूप मोठा सब्जेक्ट आहे आणि बरेच लोकांना असं वाटत असेल <clears throat> की हा एक अकंपनिंग इन्स्ट्रुमेंट आहे, पण तसं नाही आहे. बरेच मोठमोठे कलाकारांनी ह्याच्यात एवढं सगळं काम करून गेलेत that we get inspired from their work. Ustad Habibuddin Khan Sahab, Ustad Chiragwa Khan Sahab, Ustad Amir Hussain Khan Sahab, Ustad Nizamuddin Khan Sahab, Ustad Allah Rakhaji, Abbaji आणि हे एक जनरेशनच्या नंतर जे तबला ज्यांनी प्रसिद्ध जास्त केलं ते उस्ताद झाकीर हुसेनजी, पंडित स्वपन चौधरीजी, पंडित कुमार बोस, पंडित आनंद चॅटर्जीजी. आम्ही खूपच लहान कलाकार आहोत आणि हे सगळे मोठे कलाकारांना बघून आम्ही इन्स्पायर होतो, शिकतो. माझी तालीम श्री मृदंगराजजीकडे सुरुवातीपासून झाली आहे. मी 5 वर्षाचा होतो तेव्हापासून मी त्यांच्याकडे शिकतो आहे. तर त्यांची तालीम प्लस एवढे सगळे मोठे कलाकारांना ऐकून इन्स्पायर होणं, रियाज करणं आणि माझ्या एज ग्रुपचे दुसरे तबला प्लेयर्स एवढे छान काम करतायत, त्यांना पण ऐकून इन्स्पायर होणं, तर हा एक खूपच मोठा सब्जेक्ट आहे. आणि जेवढं वाजवलं, जेवढं प्रोग्राम आम्ही करतो तेवढं आम्हाला खूपच शिकायला भेटतं.
सर, एक क्वेश्चन होता. आजचा युथ वेस्टर्नकडे वळतोय, पॉप रॅपकडे वळतोय, त्यात तुम्ही काय सांगाल?
ते चांगलंच आहे, कारण की मी स्वतः जॅझ आणि ब्लूज वाजवतो आणि तबला एवढा प्रचलित झाला आहे मागच्या किती वर्षापासून, तर खूप बरं वाटतं की तबला खूपच दुसरे जॉनर्समध्ये पण वाजवतात. क्लासिकल तर आहेच, क्लासिकल तर बेज आहे आणि त्याच्यानंतर गझल्स आहेत, इंडियन म्युझिकमध्ये ठुमरी आहे, गझल्समध्ये पण वाजवण्याची संधी मिळाली मला. <clears throat> जॅझमध्ये, ब्लूजमध्ये, वेस्टर्नमध्ये आणि रिसेंटली मी एक तबला सिम्फनी रिलीज केली होती 2 वर्षा अगोदर. ते स्वतःचा प्रोजेक्ट होता. तर बरेच काही काही एक्सपिरियन्सेस आणि प्रोजेक्ट्स चालत असतात. तर हे जे पण लोक फॉलो करतात त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि प्रेम आहे की ते मला ॲक्सेप्ट करतायत, म्युझिक ॲक्सेप्ट करतायत.
हार्मोनियमची जोड यासाठी लागते की हार्मोनियम हे एक स्टॅकेटो इन्स्ट्रुमेंट आहे आणि लिगॅटो इन्स्ट्रुमेंट पण आहे. आणि तबल्यासाठी जे बीट अपेक्षित असतात, जे खंड असतात, त्यानुसार त्याला एक स्ट्रोक लागतो, तो हार्मोनियमच्या माध्यमातून व्यवस्थित दिला जातो. त्याच्यामुळे युज्युअली सोलो तबला जेव्हा असेल तेव्हा हार्मोनियमचा वापर होतो. सारंगी पण वापरली जाते, पण हार्मोनियमचाही वापर होतो.